आचारसंहिता लागण्यापूर्वी भुयारी मार्गाच्या कामाला सुरुवात करा, अन्यथा तीव्र आंदोलन, माजी नगरसेवक अविनाश दळवी यांचा इशारा. भुयारी मार्गाच्या मागणीसाठी नगरपालिका कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन. लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी भुयारी मार्गासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून कंत्राटदाराला वर्क ऑर्डर देण्याचं काम नगरपालिका प्रशासनाने करावे, अन्यथा प्रभाग क्रमांक एक आणि दोन भागातील रहिवासी तीव्र आंदोलन छेडतील, असा इशारा माजी नगरसेवक अविनाश दळवी यांनी शेगाव नगरपालिका प्रशासनाला दिला आहे. अकोट रोडवरील उड्डाणपूल जवळ भुयारी मार्ग बनवण्यात यावा या मागणीसाठी प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन या भागातील रहिवासी महिला व पुरुषांनी शेगाव नगरपालिका कार्यालयासमोर गांधी चौकात धरणे आंदोलन सुरू केलंय. शेगाव नगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक एक आणि दोन भागातील रहिवाशांना शेगाव शहरात येण्या जाण्यासाठी अकोट रोड रेल्वे उड्डाणपुलाजवळ भुयारी मार्ग बनवण्याकरता शासनाकडून नगरपालिकाकडे नऊ कोटी रुपयांचा निधी येऊन सहा महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. मात्र शेगाव नगरपालिकेच्या सुस्तपणामुळे या भुयारी मार्गाचे निविदा काढण्याची प्रक्रिया सुद्धा झालेली नाही. येत्या काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वीच सदर कामाला सुरुवात व्हावी अशी मागणी माजी नगरसेवक अविनाश दळवी, माजी नगरसेवक अरुण चांडक, प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधील रहिवाशांकडून करण्यात येत आहे. नगरपालिका प्रशासनाच्या सुस्तपणामुळे भुयारी मार्गाच्या कामाला विलंब होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर शाखेने जाहीर पाठिंबा घोषित केलाय.
प्रभाग एक व प्रभाग दोनच्या नागरिकांसाठी भुयारी मार्गाची नितांत आवश्यकता आहे, कारण रेल्वे क्रॉस करत असताना एखादा अपघात वगैरे होऊ शकतो, त्याकरिता भुयारी मार्ग होणे फार गरजेचे आहे. आणि भुयारी मार्ग निर्माण कृती समितीच्याकडून यापूर्वी दोनदा आंदोलन झाल्यानंतर राज्य शासनाकडून नऊ कोटी रुपयाचा निधी त्याकरिता आलेला आहे, परंतु नगर परिषदेच्या सुस्त कारभारामुळे सहा महिने उलटून गेलीत तरी अद्याप नकाशाला मंजुरी आलेली नाही आहे. आज नकाशाला मंजुरी आलेली नाही, यानंतर निविदा प्रक्रिया होईल.
आणि अशा काही दिवसामध्ये लोकसभेची या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. लोकसभेची आचारसंहिता लागल्यानंतर मग काम पुन्हा सहा महिन्यावर गेलं, त्यानंतर कदाचित विधानसभेची आचारसंहिता लागेल, त्यानंतर नगरपरिषदेची आचारसंहिता लागेल. त्यामुळे हे काम जे आहे भुयारी मार्गाचं पैसे आल्यानंतर सुद्धा केवळ नगरपरिषदेच्या सुस्तपणामुळे हे लांबणीवर पडत आहे. आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करीत देत आहोत आणि प्रशासनाला इशारा देत आहोत की निव हे लोकसभेची जी आचारसंहिता आहे तत्पूर्वी निविदा प्रक्रिया होऊन कामाचा आदेश हा संबंधित कंत्राटदाराला देण्यात यावा. जर असं झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू, हा इशारा आम्ही आज नगर परिषदेला या माध्यमातून देत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.